दशक पहिला, समास दुसरा, गणेशस्तवन. श्रीराम. ओम नमोजी गणनायका, सर्वसिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा श्रीराम. माझी अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाग शून्यास वदवावे, कृपा कटाक्षे करोनी श्रीराम. तुझे कृपेचे नि बळे, वितुळती भ्रांताची पडळे, आणि विश्वभक्षक काळे, दास्यत्व कीजे श्रीराम. येता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊनी जाती देशधडी, नाममात्रे श्रीराम. म्हणून नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहेर, आदि करुनी हरिहर, अमरवंदिती श्रीराम. वंदुन्या मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथाळे उपाधी, बांधू सकेना श्रीराम. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी श्रीराम. सगुण रूपाची टेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव, तटस्थ होती श्रीराम. सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुलत, हरुषे निर्भर उद्दित, सुप्रसन्न वदनु श्रीराम. भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, विस्तीर्ण मस्तकी उदंड, सिंधूर चर्चिला श्रीराम. नाना सुगंध परिमळे, थपथपा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपदकुळे, झुंकार शब्दे श्रीराम. मुरडी व शुंदादंड शोभे अभिनव आवाळे, लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणाक्षणा मंद सत्वी श्रीराम. 14 विद्यांचा गोसावी, हरस्वलोचन ते हिलावी, लवलवीत फडकावी, फडई फडई कर्ण थापा श्रीराम. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फाकती कीळ, कुंडले तळपती निळ, वरी जडिले झमकती श्रीराम. दंतशुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकट्ट, तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु श्रीराम. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद, क्षुद्र घंटिका मंद मंद, वाजती झणत्कारे श्रीराम. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पितांबर, फडके दोंदीचा फणीवर, धुधुकार टाकी श्रीराम. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेटाळी, उभारोनी नाभिकमळी, टकमका पाहे श्रीराम. नाना याती कुशममाळा, व्याळपर्यंत रुळती गळा, रत्न जडित हृदयकमळा, वरी पदक शोभे श्रीराम. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ, येके करी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीती श्रीराम. नटनाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी, टाळ मृदांग भरोवरी, उपांग हुंकारे श्रीराम. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण, साजिरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खाणी श्रीराम. ऋणझुणा वाजती नेपुरे, वाकी बोभाटती गजरे, घागरियासहित मनोहरे पावले दोन्ही श्रीराम. ईश्वर सभेसी आली शोभा, दिव्यांबरांची फाकली प्रभा, साहित्यविषयी सुलभा अष्टनायका होती श्रीराम. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू, त्यासी माझा नमस्कारू साष्टांग भावे श्रीराम. ध्यान गणेशांचे वर्णिता, मती प्रकाश होय भ्रांता, गुणानुवाद श्रवण करिता वोळे सरस्वती श्रीराम. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुडे किती, असो प्राणी मंदमती तेही गणेश चिंतावा श्रीराम. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिणाहुनी हीण, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी श्रीराम. ऐसा जो परम समर्थ, पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ, कल्लौ चंडी विनायकौ श्रीराम. ऐसा गणेश मंगळमूर्ती, तो म्याम स्तविला येथामती, वांछा धरुनी चित्ती परमार्थाची श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेश स्तवन नाम समास दुसरा समाप्त. दशक पहिला, समास दुसरा, गणेश स्तवन. श्रीराम. सर्व सिद्धींचा फळदाता, अज्ञान व विपरीत ज्ञान नष्ट करणाऱ्या बोधरूप अशा गणनायकास मी वंदन करतो. आपण माझे अंतःकरणास व्यापून सर्व काळ तेथे वास्तव्य करावे आणि आपल्या कृपा कटाक्षाने माझे अज्ञान दूर करून माझ्या मुखाने ग्रंथ वदवून घ्यावा. तुझ्या कृपेच्या योगे भ्रांताची पटले वितळून जातात. एवढेच नव्हे तर विश्वभक्षक काळही तुझ्या कृपेने दास बनतो. गणेशाची कृपा झाली की विघ्ने चळचळा कापू लागतात. त्याच्या केवळ नामस्मरणानेही ती देशोधडीला लागतात. म्हणून गजाननाला विघ्नहर नावाने संबोधले जाते. आमच्यासारख्या अनाथांना त्याचा मोठा आधार वाटतो. हरिहर आदी देवही त्याच्या चरणी वंदन करीत असतात. सर्व मंगलाचे निधान अशा गणेशाला वंदन करून कार्यारंभ केला असता त्या कार्यात सर्व प्रकारे यश प्राप्त होते. ते करीत असताना संकटे, अडथळे इत्यादी उपाधींची बाधा होऊ शकत नाही. मनात त्याच्या रूपाचे चिंतन करू लागले तरीही मनाला परम समाधान वाटते. चंचल मन स्थिर होऊन नेत्रांच्या ठिकाणी एकाग्र होते. गणेशाच्या सगुण रूपाचे लावण्य व कौशल्य अत्यंत चित्ताकर्षक असून तो जेव्हा नृत्य करू लागतो तेव्हा सर्व देव देहभान विसरून तटस्थ होऊन त्याच्याकडे पाहतच राहतात. त्याच्या गंडस्थळातून सतत मद गळत असतो. तो सदा आनंदाने डुलत असतो व अत्यंत आनंदाने उल्हासित झालेले त्याचे सुप्रसन्न वदन आपले चित्त आकर्षित करून घेते. त्याचे रूप भव्य दिव्य असून देह अत्यंत विशाल व महाप्रचंड आहे. त्याचा भालप्रदेश विस्तीर्ण असून त्यावर सिंदूर लावलेला आहे. त्याच्या गंडस्थळातून थबथबा मदस्राव होत असतो व त्या मदस्रावातून दरवळणाऱ्या सुगंधाच्या परिमळामुळे आकर्षिले जाऊन भुंग्याचे थवे मधुर गुंजारव करीत त्या गंडस्थळाभोवती रुंजी घालू लागतात. गणेशाची सोंड सोटासारखी सरळ पण टोकास मुरडलेली आहे. कपाळावर दोन सुंदर आवाळे शोभत असतात. खालचा ओठ जरा लोंबत असतो आणि उग्रगंध असलेला मद क्षणाक्षणाला गळत असतो.
गणेश हा 14 विद्यांचा स्वामी असून त्याचे डोळे फार लहान आहेत. त्या सूक्ष्म दृष्टीने तो सर्वत्र न्याहाळून पाहत असतो. त्याचे कान खूप मोठे व लवलवीत असून त्यांना तो सुपासारखे सतत फडफडा हलवीत असतो, तेव्हा त्यांचा फडफड आवाज येतो. त्याच्या मस्तकावर नाना रत्ने ज्यात जडविलेली आहेत असा रत्नजडित मुकुट आहे व त्यातून नाना रंगांच्या प्रकाशाचे किरण सर्वत्र फाकले जाऊन अपूर्व झळाळीने आपले डोळे जणू दिपतात. कानात नीलमण्यांनी जडलेली कुंडले झगमगत असतात. त्याचे दात पांढरे शुभ्र व ठसठशीत आहेत आणि त्यांच्या टोकाला सुवर्णाची रत्नजडित कडी बसवलेली असून त्यांच्या खालच्या बाजूला छोटी छोटी सोन्याची पाने तळपत असतात. त्याचे पोट लवलवीत असून सारखे हलत असते व त्याला सर्पाचा कडदोडा वेढलेला असतो. कमरेच्या साखळीच्या छोट्या छोट्या घुंगरांचा मंद मंद मधुर ध्वनी ऐकू येतो. त्याला चार हात असून लंबोदरावर सोनसळी पितांबर नेसलेला आहे, तर पोटावरील मोठा नाग सारखे फुत्कार टाकतो. तो नाग कमरेला वेढा घालून बसलेला असून गणेशाच्या नाभिकमळाजवळ फणा उभारून मस्तक डोलवत जिभल्या चाटत सर्वत्र टकमका पाहतो. त्याच्या गळ्यात विविध जातीच्या फुलांच्या माळा कमरेतील सापापर्यंत पोहोचतील अशा लांबलचक रुळत असतात व हृदयावर रत्नजडित हारातील पदक अत्यंत शोभून दिसते. चारी हातांपैकी एका हातात परशु, एका हातात कमळ, एका हातात अत्यंत तीक्ष्ण व तेजस्वी अंकुश, तर एका हातात त्याला अत्यंत प्रिय असणाऱ्या मोदकाचा गोळा शोभून दिसतो. गणेश हा नृत्य, नाट्य इत्यादी कलांमध्ये अत्यंत कुशल असून टाळ मृदंगाच्या तालावर नृत्याचे उपांग जे हुंकार ते करीत नाना प्रकारे नृत्य करतो. इतका विशाल व थुलथुलीत देह असूनही चपळतेमध्ये गणेश अग्रगण्य असून क्षणभरही स्वस्थ राहत नाही. त्याची साजिरी मूर्ती सुलक्षण व लावण्याची जणू खाणच आहे. पायात नुपुरे रुणझुणत असतात. दंडातील वाक्यांचा मधुर ध्वनी होत असतो, तर मधुर झणकारणाऱ्या घागऱ्यांमुळे दोन्ही पावले भक्तांचे मन हरण करीत असतात. गणपतीमुळे देवांच्या सभेला शोभा येते. त्याच्या दिव्य वस्त्रांची प्रभा सर्वत्र पसरलेली असते. त्याच्या कृपेमुळेच साहित्य निर्मितीच्या वेळी अष्टनायिका सहाय्य करू लागतात. श्री समर्थ म्हणतात, असा जो सर्वांगाने सुंदर असणारा, सकळ विद्यांचे वसतिस्थान असा श्री गणेश, त्यास मी साष्टांग भावाने नमस्कार करतो. त्या गणेशाच्या रूपाचे वर्णन केले असता भ्रमित चित्त माणसाच्या बुद्धीतही ज्ञानाचा प्रकाश पडतो. त्याच्या गुणांचे श्रवण केल्याने प्रत्यक्ष सरस्वती प्रसन्न होते. ज्यास ब्रह्मादी देवही वंदन करतात त्यापुढे बिचारे मानव ते काय म्हणावेत. म्हणून मंदमती असणाऱ्यांनीही श्री गणेशाचे चिंतन करावे. कारण जे कोणी मूर्ख, अवलक्षणी अथवा हिनाहुनी हीन असतात तेही श्री गणेशाच्या कृपेने अत्यंत चतुर व सर्व विषयात पारंगत होऊ शकतात. असे गणेशाचे अपार सामर्थ्य आहे. त्याची कृपा झाली असता भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण होऊन त्यांना अनुभवयुक्त परमार्थाची प्राप्ती होते. कलियुगात देवी म्हणजेच चंडी व गणेशाची उपासना करावी असे शास्त्र सांगते. म्हणून अशा मंगलमूर्ती गणेशाची स्तुती मी मनात परमार्थाची इच्छा धरून यथामती केली आहे.
इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गणेशस्तवन नाम समास दुसरा समाप्त.